विविध भारती पुणे. ठळक बातम्या. सध्या भाषणात क्रांती, परिवर्तन असे शब्द वापरल्याशिवाय कोणाचंही भाषण पूर्ण होत नाही. मात्र यातल्या परिवर्तन या शब्दात सांगितलेलं वर्तन कोणीच लक्षात घेत नाही, असं प्रतिपादन ज्येष्ठ नेते उल्हास पवार यांनी काल पुण्यात केलं. सोलापूर इथं पुढच्या वर्षी होणाऱ्या 25व्या अखिल भारतीय मराठी जैन साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सोलापूरचे ज्येष्ठ साहित्यिक डॉ. रावसाहेब पाटील यांचा उल्हास पवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी ते बोलत होते. वयाची 60 वर्ष पूर्ण केलेल्या भारतीय नागरिकांना आता एअर इंडियानं प्रवास करताना अर्ध्या दरात तिकीट मिळणार आहे. इकॉनॉमी केबिनमध्ये निवडण्यात आलेल्या श्रेणीच्या तिकिटाच्या किमतीपैकी 50% रक्कम द्यावी लागेल. या सवलती अंतर्गत भारतातल्या कोणत्याही भागात प्रवास करता येईल. या संदर्भातली सर्व माहिती एअर इंडियाच्या संकेतस्थळावर देण्यात आली आहे. अंमली पदार्थ नियंत्रण विभागानं चित्रपट निर्माते दिग्दर्शक करण जोहर यांना नोटीस पाठवली आहे. 2019 मध्ये जोहर यांनी एका पार्टीचे आयोजन केले होते. त्याची चित्रफीत व्हायरल झाली असून त्यामध्ये पार्टीमध्ये उपस्थित असलेल्यांपैकी बहुतांश जण धुंदीत असल्याचं दिसत होतं. या संदर्भात सविस्तर खुलासा व्हावा असं या नोटिशीत म्हटलं आहे. दरम्यान जोहर यांनी या आरोपांचा इन्कार केला आहे. भारत आणि ऑस्ट्रेलियामध्ये ॲडलेड इथं खेळल्या जात असलेल्या पहिल्या कसोटी सामन्याच्या दुसऱ्या दिवशीच्या खेळाला सुरुवात झाली असून नुकत्याच हाती आलेल्या वृत्तानुसार भारताच्या पहिल्या डावात 244 धावा झाल्या आहेत. आता ऑस्ट्रेलियाच्या संघाने खेळाला सुरुवात केली असून शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा त्यांच्या नाबाद 12 धावा झाल्या होत्या. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 11 वाजून 58 मिनिटांनी.